जगद्गुरू श्री तुकोबाराय चॅरिटेबल ट्रस्ट जावळी यांच्या वतीने आयोजित तालुकास्तरीय अखंड हरिनाम सप्ताह व श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मोठ्या भक्तिभावात सुरू आहे. या धार्मिक सोहळ्याच्या चौथ्या दिवशी वारकरी संप्रदायातील वारकरीरत्न ह.भ.प. ज्ञानेश्वर माऊली कदम आळंदी म्हणजेच छोटे माऊली यांच्या प्रभावी कीर्तन सेवेने उपस्थित भाविक मंत्रमुग्ध झाले. ह.भ.प. ज्ञानेश्वर माऊली कदम यांनी आपल्या ओघवत्या वाणीने संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या विचारांचा प्रसार करत नामस्मरणाचे महत्त्व सांगितले. हरिनामाच्या गजरात परिसर दुमदुमून गेला असून भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कीर्तनाचा लाभ घेतला. या पारायण सोहळ्यामुळे जावळी तालुक्यात भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून दररोज विविध मान्यवर कीर्तनकारांच्या सेवेमुळे भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. न्यूज मराठी लाईव्हसाठी प्रतिनिधी श्री बजरंग चौधरी, मेढा जावली.
जगी जाणवी तुम्हा, जगी जाणवी तुम्हा, जगी जाणवी तुम्हा.
जोडोनिया दोन्ही हात,
जोडोनिया दोन्ही हात,
जोडोनिया दोन्ही हात,
जोडोनिया दोन्ही हात.
जगी जाणवी तो मात, जगी जाणवी तो मात.
जगी जाणवी तुम्हा, जगी जाणवी तुम्हा, जगी जाणवी तुम्हा, जगी जाणवी तुम्हा.
एकदा जा रे अलंकापुरा,
एकदा जारे अलंकापुरा,
एकदा जा रे अलंकापुरा.
एकदा जारे अलंकापुरा.
जन्म वेर धारा चुकवा, जन्म वेर धारा चुकवा.
जन्म वेर धारा चुकवा, जन्म वेर धारा चुकवा, जन्म वेर धारा चुकवा, जन्म वेर धारा चुकवा.
आवडे सांगा जीवेचे अर्थ,
आवडी सांगा जीवीचे अर्थ,
आवडे सांगा जीवेचे अर्थ.
आवडी सांगा जीवीचे अर्थ.
माऊली पुरविती जाणोनी, माऊली पुरविती जाणोनी.
माऊली पुरविती जाणोनी, माऊली पुरविती जाणोनी, माऊली पुरविती जाणोनी, माऊली पुरविती जाणोनी.
एकदा जा रे अलंकापुरा,
एकदा जारे अलंकापुरा,
एकदा जा रे अलंकापुरा.
एकदा जारे अलंकापुरा.
जन्म वेर धारा चुकवा.
जन्म वेरधारा चुकवा.
जन्म वेर धारा चुकवा, जन्म वेर धारा चुकवा, जन्म वेर धारा चुकवा, जन्म वेर धारा चुकवा.
ज्ञानराज माझी माऊली,
ज्ञानराज माझी माऊली,
ज्ञानराज माझी माऊली.
ज्ञानराज माझी माऊली.
एका जनार्दनाची सावली, एका जनार्दनाची सावली.
एका जनार्दनाची सावली, एका जनार्दनाची सावली, एका जनार्दनाची सावली, एका जनार्दनाची सावली.
ज्ञानराज माझी माऊली,
ज्ञानराज माझी माऊली,
ज्ञानराज माझी माऊली.
ज्ञानराज माझी माऊली.
एका जनार्दनाची सावली, एका जनार्दनाची सावली.
एका जनार्दनाची सावली, एका जनार्दनाची सावली, एका जनार्दनाची सावली, एका जनार्दनाची सावली.
एकदा जा रे अलंकापुरा,
एकदा रे अलंकापुरा,
एकदा जा रे अलंकापुरा.
एकदा रे अलंकापुरा.
जन्मवेर धारा चुकवा, जन्मवेर धारा चुकवा.
जन्मवीर धारा चुकवा, जन्मवीर धारा चुकवा, जन्मवीर धारा चुकवा, जन्मवीर धारा.
विठोबा रखुमाई. टाळी वाजवा. विठोबा रखुमा. टाळी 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 माऊली. जय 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 विठोबा रखुमाई. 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 जय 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 विठोबा रखुमाई.